नमस्कार श्रोते हो, सोनेरी पान या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आज आपण ऐकणार आहोत मधुमालती या कथेचा भाग तिसरा. मागच्या भागात आपण वाचले होते मालतीताई त्यांनी दिलेल्या पत्त्यावर गेल्या, तिथे मधू नावाची मुलगी त्यांना भेटली होती. आता पुढे, तुम्ही तुमच्याबद्दल थोडंसं सांगाल का? मधूने मालतीताईंना विचारले. त्यावर मालतीताईंनी सगळं सांगितले. असं आहे तर ठीक आहे. मालतीताई, मी ही एक संस्था चालवते. संस्थाही म्हणायला नको, माझ्या परीने मी हे एक मदत केंद्र आहे स्त्रियांसाठी सुरू केलेले. पण हो, याचं काम जरा वेगळं आहे. मी इथे येणाऱ्या प्रत्येक स्त्रीला तिच्या स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी मदत करते. शक्यतो अशा मुली ज्यांचा घटस्फोट झाला आहे किंवा कुठला अत्याचार झाला आहे, ज्यांना राहायला जागा नाही, अशा स्त्रियांसाठी ही संस्था आहे. आणि ह्या संस्थेचं नाव आहे फिरुनी नवी जन्मेन मी. एका नवीन सुरुवातीसाठी, एका नवीन जन्मासाठी. वयस्कर बाईकडे हात दाखवून मधू म्हणाली, या चारू मावशी इथेच असतात. चारू मावशींनी मालतीताईंना चहा आणून दिला. तुम्ही इथे राहू शकतात, पण तुम्हाला तुमच्यासाठी काम शोधावं लागेल. ते मिळेपर्यंत मी तुम्हाला हवी ती सगळी मदत करेल. एकदा का तुम्हाला काम मिळालं की मग तुम्ही तुमचं सगळं बघू शकता, मधू मालतीताईंना म्हणाली. मालतीताईंनी चहा घेतला आणि उठून बॅग घेऊन त्या जायला निघाल्या. त्यांना जाताना पाहून मधूने आश्चर्याने विचारले, कुठे निघाल्या? तुम्ही म्हणालात काम करावं लागतं, पण मला काहीच येत नाही. इतक्या वर्ष फक्त घरातलीच कामं केली मी. इथे या सगळ्या तरुण मुली आहेत. मी काय काम करणार आणि कोण देईल मला काम? मालतीताई मधूला म्हणाल्या. मी आहे ना म्हातारी, तुमच्याही पेक्षा जास्त वय आहे माझे, चारू मावशी मध्येच म्हणाल्या. मालतीताईंचे हे बोलणे ऐकून मधू हसून म्हणाली, अहो माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढलात तुम्ही. आणि तसे बघितले तर प्रत्येकाकडे काही ना काही विशेष असतेच जे तुम्ही करू शकतात. तुमच्याकडेही असे काही विशेष असेलच, पण तुम्हाला ते माहीत नाही. आपण ते शोधून काढू. तोपर्यंत तुम्ही इथे सगळ्या जणी राहतात त्यांच्यासाठी जेवण तयार करा, म्हणजे चारू मावशींनाही मदत होईल. चालेल ना? यावर मालतीताई म्हणाल्या, हो चालेल, मी इथले सगळं काम करेल.
चारू मावशींनी मालतीताईंना रूममधील एक बेड दाखवला. ही तुमची झोपण्याची जागा. इथे तुमचे सामान ठेवा आणि कामाला लागा. राहण्याची व्यवस्था झाल्याने मालतीताईंना आता हायसं वाटत होतं. चारू मावशींकडून त्यांनी सगळी माहिती करून घेतली. रात्री मधूने तिथे राहत असणाऱ्या सगळ्या मुलींबरोबर मालतीताईंची ओळख करून दिली. तिथल्या मुलींची कहाणी ऐकून मालतीताईंना खूप वाईट वाटले. प्रत्येकीची वेगळी कहाणी होती. कोणी सासरच्या छळाला कंटाळून आली होती तर कोणी खोट्या प्रेमाला बळी पडून. जवळच्या कोणी आसरा दिला नाही म्हणून त्या इथे होत्या. त्या सगळ्यांसमोर मालतीताईंना स्वतःचे दुःख खूप कमी वाटले. मधूचे आई वडील तिच्या लहानपणीच गेले होते. मधूच्या आजोबांनी तिला लहानपणापासून सांभाळले होते. मधूचे आजोबा समाजसेवक होते. त्यांनी मधूला खूप शिकवले. आजोबांच्या समाजसेवेमुळेच तिला याची प्रेरणा मिळाली होती. स्वतःचा जॉब करून ती हे सांभाळत होती. ते सर्वजण राहण राहत असलेले घर मधूच्या आजोबांचेच होते. तिथे येणाऱ्या स्त्रियांना मधू आसरा देऊन त्यांना त्यांच्या पायावर उभे राहायला मदत करत होती. त्या व्यवस्थित कमवायला लागल्या की त्यांना हवे तिथे जाण्याची मुभा त्या सर्वांना होती. मालतीताईंना पहिल्याच दिवशी इथल्या सगळ्या जणी खूप जवळच्या वाटू लागल्या. त्यांना त्या दिवशी शांत झोप लागली. दुसऱ्या दिवशी त्या सकाळी लवकर उठल्या. त्यांनी आधी बाहेरचे अंगण झाडले, घरातली साफसफाई केली. चारू मावशी उठल्यावर त्यांना या गोष्टीचे नवल वाटले आणि आपल्याला करावे लागणारे काम सगळे झाले यामुळे त्यांना आनंदही झाला. त्यांनी मालतीताईंना किचनमधील सगळ्या गोष्टींची माहिती दिली आणि नाश्ता तयार करायला सांगून त्या दुसऱ्या कामासाठी गेल्या. मालतीताई कामाला लागल्या. बारा ते तेरा जणांसाठी त्यांना पोहे करायचे होते. पोहे तयार झाले तसे प्रत्येकजण त्याच्या सुगंधाने धावतच किचनमध्ये आला. वाह, काय छान सुगंध येतोय पोह्यांचा, पहिली मुलगी म्हणाली. मला तर खूप भूक लागली आहे, दुसरीही म्हणाली. मालती काकू, द्या बरं लवकर, तिसरी लगेच म्हणाली. चारू मावशी, तुम्ही पोहे करायच्या त्यावेळेस कधीच असा सुगंध आला नाही. चौथीने चारू मावशींना टोमणा मारला.
हे ऐकून हो का, खा गुपचूप, चारू मावशी नाक मुरडत म्हणाल्या. सगळ्यांनी मनसोक्त नाश्ता केला. सगळ्यांना पोहे खूप आवडले होते. मधू घडलेला सगळा प्रकार बघत होती. ती स्वतःशीच हसत होती, जणू काही तिच्या मनाने काहीतरी पक्के केले होते. मधुताई, तुम्ही पण घ्या ना, मालतीताई मधूला म्हणाल्या. अहो तुम्ही काय म्हणता मला, तू म्हण. द्या इकडे, आणि तुम्ही दोघी पण घ्या. मधूने पोह्यांचा पहिला घास खाल्ला आणि तिची खात्री पटली. ती मालतीताईंना म्हणाली, काय म्हणत होता काल तुम्ही मला की मी कधी काही काम केले नाही, मला या वयात काही जमणार नाही? हो, खरं तेच बोलले, मालतीताई म्हणाल्या. अहो एवढी छान चव आहे तुमच्या हाताला. हां, आता या वयात तुमचे थोडे कष्ट करायचे तयारी असेल तर खूप छान व्यवसाय आहे माझ्याकडे तुमच्यासाठी, मधू मालतीताईंना म्हणाली. हे ऐकून, कोणता व्यवसाय? आहे माझी कष्टाची तयारी. मग ठरलं तर, मधू म्हणाली. पुढे ती म्हणाली, इथे जवळच कॉलेज आहे. तुम्ही कॉलेजच्या मुलींसाठी मेस सुरू करा. तिथल्या काही मुली माझ्या ओळखीच्या आहेत. मेसमधले जेवण चांगले नसते म्हणून नुसती कुरकुर चालू असते त्यांची. तुमच्या हातचे जेवण त्यांना नक्की आवडेल. काय म्हणता, चालेल का तुम्हाला? मधूने मालतीताईंना प्रश्न विचारला. हो, पण जमेल का मला सगळे? मालतीताई शंकेने म्हणाल्या. नक्की जमेल. चारू मावशी आहेतच मदतीला. आपण आजच बसून सगळे व्यवस्थित ठरवूया. मधूने खूप छान कल्पना दिली होती. ती म्हटल्याप्रमाणे मालतीताईंची मेस जोरात चालू झाली. सुरुवातीला तीन चार डब्यांपासून सुरुवात झाली. थोड्याच दिवसात दहा ते पंधरा डब्यांपर्यंत गेली होती. परंतु कदाचित मालतीताईंच्या नशिबात वेगळेच काहीतरी होते. सगळे सुरळीत चालले होते. अचानक एक दिवस मधूला कोर्टाकडून राहत असलेला बंगला खाली करण्याची नोटीस आली आणि एका क्षणात सगळे बदलले. मधूच्या चुलत आजोबांच्या मुलांनी त्या जागेवर आपला हक्क असल्याचा दावा केला होता. हे प्रकरण लवकर मिटेल असे वाटत नव्हते. कोर्टाच्या कामाला वेळ लागणार हे मधूला माहीत होते. आता काय करायचे हा प्रश्न सर्वांसमोरच होता. क्रमशः काय होईल आता? यातून मधू आणि मालतीताई कोणता मार्ग काढतील? पुढच्या भागात वाचूयात. श्रोते हो, तोपर्यंत हा भाग कसा वाटला ते नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.